अखेरचा प्रवास आज संपला. दोनशे किलोमीटर अंतर आज पार केलेलं आहे, ती फक्त एका नंदीच्या आशीर्वादामुळे. ती म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर देवच आहे, तो मात्र माहितीच. आणि अमीर डांगे दादांनी मित्रांनो अखेरचा आज गोट्यावर मित्रांनो ती पोचलेले आहेत आपल्या सप्तहिंद हिंदकेसरी बकासूरच्या गोट्यावर. आणि त्यांना मित्रांनो खूप म्हणजे खूप भारी वाटते की आपण एवढा प्रवास आणि संपन्न झाला आणि आपण बकासूरला भेटलो. त्यांनी मित्रांनो त्यांच्या बकासूरच्या पाया पडले. त्यांना मित्रांनो रडू रडायचं पण मित्रांनो आवरलं नाही. डायरेक्ट मित्रांनो त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. म्हणजे तुम्ही पाहू शकता किती प्रेम होतं आपल्या बकासूरवर त्यांचं. तर त्यांनी एक शब्द दिलता की आपला बकासूर हिंदकेसरी झाला तर मी पायी बकासूरच्या गोट्यावर चालत जाणार. पण ती मित्रांनो आपला बकासूर हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये फायनल एक नंबरचा मानकरी नाही झाला. तरी मित्रांनो ती फक्त थोड्याशा चुकीमुळे आपला बकासूर मित्रांनो हॅट्रिक झाली असती बकासूरची, पण थोड्या चुकीमुळे आपला बकासूरची पराभव झाला. तर काय मित्रांनो हरकत नाही, कारण की असे किती मैदान येतात आणि त्या मैदानात आपला बकासूर नक्कीच एक नंबर करेल. आणि त्यांनी एक शब्द दिला होता की मी बकासूरने हॅट्रिक केली तर मी बकासूरच्या गोट्यावर चालत जाणार. दोनशे किलोमीटर त्यांच्या घरापासनं ते बकासूरच्या गोट्यापर्यंत दोनशे किलोमीटर अंतर आहे, तितक्या मी चालत जाणार. आणि मित्रांनो आपला बकासूरची हॅट्रिक झाली नाही आहे. तरी मित्रांनो त्यांनी सर्व त्यांच्या फॅमिली बसून सर्व चर्चा केली. तर त्यांनी एक निर्णय घेतला की नाही, बकासूर हरला आहे पण जिंकला आहे. कारण की सगळ्या प्रेक्षकांच्या मनात मित्रांनो तो जिंकलेलाच आहे. ते फक्त ती म्हणले की नाही काय अडचण, आपण तरी चालत जाणार, कारण की बकासूर देव आहे आणि देवच राहणार आहे. त्याचा आशीर्वाद घ्यायला खूप प्रेक्षक येतात. आणि तीच मित्रांनो मी म्हणजे कट्टर बकासूर प्रेमी आहे आणि बकासूरचा आशीर्वाद घेण्यासाठी मी पायी वारी करणार आणि बकासूरच्या गोट्यावर चालत जाणार. त्यांनी एक ध्येय ठेवलेलं आणि ती ध्येय मित्रांनो आज संपन्न झालं. त्यांचं खूप खूप आभार, कारण की दोनशे किलोमीटर प्रवास मित्रांनो सोपा नाही आहे आणि बिना चप्पल घालता त्यांनी कंटिन्यू चालू ठेवलं आणि अखेर आपल्या बकासूरच्या गोट्यावर ती पोचलेली आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि त्यांना मित्रांनो प्रतिसाद इतका भेटलेला रस्त्यात, सर्व फॅन सर्व भेटायची, सर्व चांगलं आहे का तुम्ही, तुम्हाला काय होतंय का आम्हाला सांगा. तर त्यांना खूप भारी वाटायचं. आणि त्यांच्या कंटिन्यू इंस्टाग्रामवर मित्रांनो अपडेट असायचे, मी आत्ता इथं आलेलो आहे तिथे, तर त्या अपडेटनुसार सर्व मित्रांनो त्यांची आपल्या बकासूरची फॅन आणि त्यांची फॅन सर्व भेटायला यायची आणि त्यांना खूप भारी वाटायचं. त्यामुळे त्यांना मित्रांनो काहीच वाटत नव्हतं चालायचं, कारण की आपल्याला एवढं आपल्यावर प्रेम करतात, आपली प्रेक्षक आणि त्यामुळे त्यांना काहीच वाटलं नाही चालायला. तर अखेरचा त्यांनी प्रवास मित्रांनो संपन्न झाला त्यांचा आणि बकासूरच्या गोट्यावर मित्रांनो ते गेले आणि त्यांना मित्रांनो खूप म्हणजे खूप भारी वाटते की आपण चक्क दोनशे किलोमीटर पायी वारी करून जवळजवळ मित्रांनो तुम्हाला तर माहीत असेल की दोनशे किलोमीटर सोपं नाही जायचं आणि पुन्हा चप्पल घालता ती तीन साडेतीन तीन चार दिवसात मित्रांनो पोचलेले आहेत आपल्या बकासूरच्या गोट्यावर. आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद. आणि त्यांना मित्रांनो ते इतका सन्मान केला आपल्या मोहिल शेटनी. तुम्ही पाहू तुम्ही थंबनेलवरनं बघितलंच असेल की त्यांना चप्पल पण दिली मित्रांनो. आपला बिना चप्पलचे मित्रांनो आलेले आणि परत तिथनं चप्पल त्यांनी मोहिल शेटनी पण दिली. आणि असं त्यांचा मित्रांनो प्रवास चांगला जावा आणि असे त्यांना आशीर्वाद आपल्याकडून आणि सर्व यूट्यूब फॅमिलीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आपल्या बकासूरला भेटायला गेल्यामुळे. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन अपडेटमध्ये. तर भेटूया लवकरच आपण एका व्हिडिओमध्ये.